बीडमध्ये santosh deshmukh हत्येसारखीच आणखी एक घटना घडलेली आहे. आष्टीमध्ये ट्रक मालकाकडून एका चालकाला मारहाण करण्यात आल्यासंदर्भातली ही बातमी आहे. बीडमध्ये आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मारहाणी संदर्भातलाच हा सगळा प्रकार आहे. डांबून ठेवून या ट्रक चालकाला अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे. बीडच्या आष्टीमधला हा सगळा प्रकार आपण बघतोय. या मारहाणीमध्ये चालकाचा मृत्यू झालाय आणि पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. आष्टी पोलिसांनी एका संशयिताला या प्रकरणामध्ये आता ताब्यात घेतलेला आहे असं समजतंय. डांबून ठेवून एका ट्रक चालकाला अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे.
माझा भाऊ इकडे कामाला होता, घुमरी पिपरी, घुमरी पिपरीला कामाला होता.
कुठं?
बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात.
<clears throat> आणि त्यांनी 2 दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वर आहेत पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहेत आणि चांगलंच मारलेलं आहे.
वळ आहेत का?
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. उदय, काय नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये सध्या घडलंय? पोलिसांनी कशी दखल घेतली आहे? काय कारवाई झाली आहे का?
अतिशय धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. हा जो क्षीरसागर नावाचा व्यक्ती आहे त्याच्याकडं हा बनसोडे ट्रक चालक म्हणून कामाला होता आणि त्याच्यानंतर गेल्या 2 दिवसापासून त्याला डांबून ठेवण्यात आलं होतं. त्याला मारहाण झाल्याचा देखील आरोप आता त्याच्या भावाने केलाय. आपण जर हे मृतदेहाचे छायाचित्र बघितलं तर त्यावर ओळ अक्षरशः त्याच्या पाठीवर उमटलेले आहेत. कशा पद्धतीने त्याला मारहाण झाली असेल हे लक्षात येते यावरून आणि या मारहाणीत त्याचा मृत्यू झालाय. आता तातडीनं आष्टी पोलिसांनी देखील या सगळ्या प्रकाराची दखल घेतली आहे. या प्रकरणात एका संशयिताला ताब्यात देखील घेतलंय. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुन्हा जरी दाखल झाला नसला तरी कायदेशीर जी प्रक्रिया आहे ती पोलिसांनी सुरू केली आहे. तपास देखील सुरू केला आहे. कशा पद्धतीने ही घटना घडली त्याचे सगळे पुरावे एकत्रित केले जात असल्याची माहिती आष्टीच्या पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. तसेच मयताचे जे नातेवाईक आहेत त्यांनी आता या क्षीरसागर नावाचा जो मालक आहे त्याच्यावर आरोप केले. आता त्या दिशेने देखील पोलीस तपास करत आहेत. लवकरच या प्रकरणात गुन्हा दाखल होऊन आरोपींना देखील, जो आरोपी संशयित म्हणून ताब्यात घेतला त्याला त्याच्या अटकेची देखील कारवाई केली जाऊ शकते. सिद्धी.
जी निश्चित. आणि त्याच्यामुळे आता पोलीस या सगळ्याची कशी दखल घेतात हे पाहावं लागेल. धन्यवाद उदय दिलेल्या माहितीसाठी. तर बीडमधील ट्रक चालक हत्या आणि शिक्षक आत्महत्येवरून सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आक्रमक झाल्यात. सामान्यांचे छळ करून त्यांना संपवणारे हैवान बीडमध्ये राहतात अशी टीका दमानिया यांनी केलेली आहे. बीडमधील हैवानांवर कडक कारवाई झाली पाहिजे असं सुद्धा दमानिया म्हणालेले आहेत.
बीडमधील सातत्यानं हे असे मारहाणीचे अमानुष प्रकार समोर येत असताना आता सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी मात्र या सगळ्या संदर्भात आता आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळते. कडक कारवाई या सगळ्यांवर झाली पाहिजे, जे दोषी आहेत त्यांच्यावर, अशी मागणी दमानिया यांनी केलेली आहे. काय नेमकं दमानिया यांनी प्रतिक्रिया दिलेली याबाबत आपण बघूया.
23-24 वर्षाचा मुलगा जो एका ठिकाणी एक क्षीरसागर कुटुंब होतं त्यांच्याकडे तो ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायचा गेले 4 वर्ष. आणि ह्या मुलाला 2 दिवस झाले तो गायब होता आणि त्याला मारून त्याचा मृतदेह तिकडे एका रुग्णालयात टाकून ती माणसं गायब झाली आणि घरच्यांना कळवण्यात आलं की त्याला तिथून घेऊन जा म्हणून. आत्ताच त्यांच्या घरच्यांशी बोलले आणि त्याचे ते पिक्चर्स बघून पुन्हा हलून निघालोय आपण. शिक्षकाचं प्रकरण की बँकेच्या बाहेर त्यांनी स्वतःला गळफास लावून घेतला आणि त्याचं मी पूर्ण बघत होते की 18 वर्ष त्याला पगार नव्हता आणि पगार मागितला म्हणून तू फाशी घे म्हणजे तू पण मोकळा होशील आणि तुझ्या जागी दुसरा ठेवायला आम्ही पण मोकळे होऊ म्हणणारी जी माणसं आहेत ते ही सगळी माणसं कशी म्हणायची आपण? ही जनावर आहेत. हे जे शिक्षकाच्या बाबतीत घडलं, आता या बनसोडेच्या बाबतीत घडलंय, ही माणसं असूच कशी शकतात?